आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 20वं, स्वामींची पत्रे आणि स्फुटकाव्ये. आतापर्यंत या 20व्या प्रकरणातील आपण स्वामींची पत्रे त्याचं वाचन ऐकलं. आता या प्रकरणात पुढे स्वामींची काही स्फुटकाव्य दिलेली आहेत, त्याचं वाचन ऐकूया. पद क्रमांक 1. वैभवात हे निशाण उंच उंच फडकू दे, मातृभूमी रक्षणार्थ व्हा पुढे चला पुढे. तोडूनी तडाड घोर पारतंत्र्य शृंखला, जाहला स्वतंत्र आज हिंद देश आपुला. ह्या ध्वजार्थ सांडुनी रणात रक्त आपुले, धन्य स्वदेश भक्त जे कृतार्थ जाहले. ह्या ध्वजार्थ भोगिती अघोर यातना किती, धन्यतेन घालिती परंतु मान खालती. क्रांतिवीर तो सुभाष अंतरात आठवा, देशभक्तीची सुभव्य दिव्य ज्योत पेटवा. तो नकोच भेदभाव यादवी नको दुही, एक होऊनी अजिंक्य व्हा जगात सर्वही. सत्य विश्व बंधुता स्वतंत्रता क्षमादया, प्रेम शांती गौरवार्थ घ्या करी ध्वजासिया. वैभवात हे निशाण उंच उंच फडकू दे, मातृभूमी रक्षणार्थ व्हा पुढे चला पुढे. आता पद क्रमांक 2. हे मज परमधन लाधले, नकळे कैसे अवचित भाग्य उदेले. सद्गुरु दर्शन झाले मज परमधन लाधले. चराचरी जे भरुनी राहिले, जे दशांगुळे उरले, गुरुकृपा बळे हृदि अनुभविले, मन रंगुनिया गेले. हे मज परमधन लाधले, नकळे कैसे अवचित भाग्य उदेले. सद्गुरु दर्शन झाले मज परमधन लाधले. पद क्रमांक 3. नंदबाल श्री गोपाल हृदयी प्रकटले, कटिकसिला पीतांबर कंठी वन सुमन हार, मोर मुकुट मुरलीधर नयनी देखिला, नंदबाल श्री गोपाल हृदयी प्रकटले.
स्फटिकशिला विमलासन वरी बैसे मनमोहन, मधु तांजुल मुरली मोहन रमवी गोकुला, नंदबाल श्री गोपाल हृदयी प्रकटले. कुंजवनी गोकुलात कणकणात नाद घुमत, द्युती सुनील लखलखीत दीपवी दृष्टीला, नंदबाल श्री गोपाल हृदयी प्रकटले. हरिण पाहताहि दिसे सन्मुख नयनो विलसे, लावुनिया मजसी पिसे करीत आपुला, नंदबाल श्री गोपाल हृदयी प्रकटले. पद क्रमांक 4. अहंकार कालिया अविद्या कालिंदी माझी, अविद्या यमुनेच्या माझी. घेऊ पाहे चावा धावा रामकृष्ण प्रभुजी, आत्मा रामकृष्ण प्रभुजी. देहाचा हा डोह ह्यात संमोह गरळ ओती, कालिया मोह गरळ ओती. आशा तृष्णा आणि कामना घेऊनी सांगाती, कामिनी घेऊनी सांगाती, नागिणी घेऊनी सांगाती. फणा करुनिया क्षणोक्षणा तो फुत्कारे नाग, कालिया फुत्कारे नाग. पदस्पर्शने करा तयाचे पावन सर्वांग, कृपेने पावन सर्वांग. विषमय यमुना जलप्राशना वृत्तिरून धेनू, धावती वृत्तिरून धेनू. त्वरा करुनिया तया आवरा वाजवुनी वेणू, वाजविता प्रणवरूप वेणू, प्रभूजी प्रणवरूप वेणू. पडता श्रवणी ध्वनी अनाहत वळतील माघारी, धेनु त्या वळतील माघारी. घडता दर्शन तुमचे तन्मय होतील निर्धारी, चिन्मय होतील निर्धारी. चिन्मय रूपा सभोवती मग संकल्प विकल्प, भोवती संकल्प विकल्प. गोपसखे तव सुखे खेळतील ते आपोआप, नाचतील ते आपोआप. नानाविध भावना गोपिका कुंजवनी जमल्या, गवळणी कुंजवनी जमल्या. सोडून क्रीडा रासक्रीडा खेळाया सजल्या, कन्हैया खेळाया सजल्या. बुद्धी राधिका प्रभुजी हाका मारित तुम्हासी, प्रेमे बाहे तुम्हासी. आत्मसुरत सुख देऊनी तिजसी बुडवा प्रेमरसी, निरंतर बुडवा प्रेमरसी. सद्गुरु बोधे विश्वी अवघा भरला गोविंद, अवघा नांदे गोविंद. अखंड योगी स्वामी भोगी प्रेम सुखानंद, भोगी प्रेम सुखानंद.
आज एवढंच. यानंतरची पदं आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.